भारतात कुठेही गेलात तरी तुम्हाला सगळीकडे भिकारी दिसतील. पूर्वीच्या काळी सर्व प्रकारे लाचार आणि थकलेले लोकच भीक मागायचे. भिकाऱ्यांनाही लोकांकडून पैसे मागायला लाज वाटायची. पण आजच्या काळात याला जणू व्यवसायाचं स्वरूप आलं आहे. आता भीक मागण्यासाठी टोळ्या तयार झाल्या आहेत. हे भिकारी टीम तयार करतात आणि त्यांचा एरिया ठरवतात. त्यानंतर ते ठरवलेल्या भागात भीक मागतात. इतर लोकांना मूर्ख बनवून पैसे कमावणारे बरेच लोक आहेत. ते ना हातापायाने असहाय्य आहेत ना कोणत्याही आजाराने ग्रस्त आहेत, पण ते असं भासवतात की त्यांना कोणतंही काम मिळत नाहीये, त्यामुळे त्यांना आता भीक मागावी लागली आहे. लोकही त्यांच्या अभिनयात अडकतात आणि मदतीच्या नावाखाली पैसे देतात. पण या अभिनयानंतर काही लोक भीक मागून मिळणाऱ्या पैशांनी मजा करतात. हेच सत्य दाखवणारी एक घटना सोशल मीडियावर खूप व्हायरल झाली आहे. बातमी पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दारूच्या दुकानात एक भिकारी दिसत आहे. ही व्यक्ती भोपाळमधील एका चौकात सकाळपासून संध्याकाळपर्यंत भीक मागायची. त्यानंतर संध्याकाळी जमा झालेले पैसे गोळा करून थेट ठेक्यात जायची. तिथून दारूची बाटली पिशवीत टाकून तो निघून जायचा. या व्यक्तीला दिवसा भीक देणाऱ्या एका व्यक्तीने संध्याकाळी त्याला दारू घेताना पाहिलं तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला. यानंतर त्याने या भोंदू भिकाऱ्याचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावर शेअर केला. या अशा लोकांमुळेच गरजूंना कोणीही मदत करत नाही. तर एकाने लिहिले की यामुळे तो कोणत्याही भिकाऱ्याला पैसे देत नाही. इंदूरमध्ये आता भिकाऱ्यांना भीक दिल्यास दंडाची तरतूद करण्यात आली आहे. शहराला भिकाऱ्यांपासून मुक्त करण्यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे.